दिवाळी अंक म्हणजे अनुभवांची शिदोरी. मुलांना दिवाळीच्या सुट्टीमध्ये दरवर्षी एक अंक आपल्याकडे येतो, जो पाच वर्ष झालं गेली साधनाचा बालकुमार दिवाळी अंक आपल्याला भेटत असतो. आणि हा अंक पाठवणारे सदगृहस्थ म्हणजे माननीय दिगंबर गाडगीळ. हे गेल्या पाच वर्षापासून सातत्याने आपल्या शाळेला पन्नास दिवाळी अंक पाठवतात. याही वर्षी साधारणपणे चार हजार रुपयांचे पन्नास दिवाळी अंक आपल्याला पाठवले आहेत. दिगंबर गाडगीळ सरांना आपण कधी भेटलो नाहीत, पण सातत्यानं दरवर्षीच्या दिवाळीमध्ये ते आपल्याला ही अनुभवांची शिदोरी पाठवतात. त्याबद्दल आपण त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करूया. शाळेचे मुख्यमंत्री म्हणून ईश्वरी.
नमस्कार, मी ईश्वरी. मित्र, दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा दिगंबर गाडगीळ सरांनी दिव साधना दिवाळी अंक हा आपल्याला पाठवला आहे. आमचे सर नेहमी म्हणत असताना प्रेमचंद सरांचं नेहमी नाव घेत असतात. इतक्या मोठ्या लेखकांच्या कथा, पाच कथा आम्हाला वाचायला भेटणार आहेत. ते आहेत विटी दांडू, ईदगाह, कजाकी, चोरी, माझी मातृभूमी. या पाचही कथा आम्हाला वाचायला भेटणार आहे. आणि दिगंबर गाडगीळ सरांचे मी खूप खूप आभार मानते, कारण हे पुस्तकं आम्ही खेड्यात राहतो तर हे पुस्तकं आम्हाला वाचायला भेटत नाही. शेतशात्यांनी आम्हाला हे पुस्तकं पाठवले म्हणून आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत. आणि एक भाग म्हणून हे पुस्तक आमच्या जीवनामध्ये एक भाग म्हणून रुतत आहे. आणि दिगंबर गाडगीळ सर, आम्ही तुम्हाला नक्कीच याचे परीक्षण आम्ही याचे परीक्षण करू आणि नक्कीच तुम्हाला पाठवू आणि साधनालाही पाठवू.
सांस्कृतिक मंत्री साक्षी.
सर, तुम्ही हे पुस्तकं आमच्यासाठी पाठवले हे त्यामुळे मी तुमचे खूप खूप आभार मानते. आणि सर, आमच्या गावाकडे असे पुस्तकं भेटत नाही, पण तुम्ही दर तर तर तुम्ही पाच वर्षापासून पाच वर्षापासून हे पुस्तकं आम्हाला पाठवता, त्यामुळे आपले तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि सर, हे पुस्तक एक पुस्तक ऐंशी रुपयाचं आहे, सगळे पुस्तकं चार हजार रुपयाचे आहेत. तुम्ही इतक्या पैशाची पुस्तकं आम्हाला पाठवलात त्यामुळे पण तुमचे खूप खूप आभार. आणि सर, ह्या युगामध्ये कोणी कोणाला एक रुपया पण द्यायला तयार नाही, पण तुम्ही आम्हाला इतक्या पैशाची इतके पुस्तकं पाठवले त्यामुळे खूप खूप धन्यवाद.
विद्यार्थिनी प्रतिनिधी.
नमस्कार सर, मी कल्याणी. सर, तुम्ही आम्हाला दरवर्षी साधनाचा दिवाळी अंक पाठवता. सर, आम्हाला फार आनंद होत आहे की या जगामध्ये अशी पण माणसं आ- आहेत की जे दुसऱ्यांचं चांगलं विचार करतात. सर, तुमची हीच कला आम्ही पण पुढे कायम राखू. सर, मी तुमचे फार फार आभार मानते, कारण की हे साधनाचे दिवाळी अंक आम्हाला इकडे भेटत नाहीत, पण तुम्ही जे पाठवता त्याच्यामुळे आम आम्हाला यामधील ज्ञान घेता येतं आणि यामध्ये काय आहे ते कळतं, साधना काय असतो हे कळतं. सर, मी तुमचे फार फार आभार मानते.
अ, नमस्कार सर, हा तुम्ही हा पुस्तक पाठवला, हा पुस्तक इथं भेटत नाही आणि ते म्हणतात ना, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता देता एक दिवस घेणाऱ्याचे हात व्हावे. आणि आम्हाला याच्यामधून काही कळो की न कळो, पण आम्हाला एक गोष्ट कळाली की दुसऱ्यांना म देण्यासाठी मोठं काळीज लागतं आणि हे ते तुमच्याकडे आहे आणि आम्ही ह्या पुस्तक वाचू आणि आम्ही तुम्हाला नक्की कळवू.
Thank you sir.